शंकराची पिंडी वाटण्याला तयार आहे. काय करता, काय बोलता? ते म्हणले संजय काळे, अरे मी ही सुखदुःखात नेहमी येतो, नुसता इलेक्शनला येत नाही, आजीबरोबर काम करतो करतो, त्याचं पण वर्तणूक आम्हाला आहे. शिवाजी काळ्यांची शपथ घेऊन जातो सोमवारी, आज माझ्या पिंडी वाट्यावर तयार आहे. काय करावं, किती खालच्या दराला करावं आणि हे करावं. तर त्यामुळं हे झालं, मला फार दुःख झालं. आणि म्हणून ही आता डेव्हलपमेंट करायचं हे सगळं बोलायचं हे आलं. मी सगळ्या पत्रकार बंधूंना सुद्धा त्याच्या फार विषयाची काही नकला देणार आहे. जे कोणी काय करायचे वल्गना करायचे करू द्या. तिथं म्हणजे गैरसमज पकडला, मला चेअरमननी सांगितलं संजय दादा पण आज आणि भुजबळ साहेब आले, त्यामुळे आज शेठ सगळं सांगून सुद्धा ते येणार होते. त्यांनी सांगितलं, वेळ त्यांनीच दिली खरं. ते म्हणजे आखाडा आहे तिकडं लवकर घ्या 1 वाजता. ठीक आहे, मी कोणाही याच्या विरुद्ध नाही. मी सभापती जसा शरदादा तालुक्याचा आमदार आहे तसं मी तालुक्याचा माझ्या शेतकऱ्यांचा आमदार आहे, सगळ्या पक्षाच्या. माझ्या डोक्यात हवा नाही. आज तुम्ही आपण सगळं काम करतो आणि मी सगळं काम केलं, तुम्हाला पण सांगतो, हे पण सांगतो, अगदी खोटं बोलायला म्हणून नाही. शंकराची पिंडी वाट ठेवायला तयार आहे आणि तिकडे सगळं पार सगळं राजकारण सोडून द्यायला तयार आहे. सगळ्या चौकशाला सगळं केलं, तुम्ही असे करणार आहे? हे कोण कोण बोलणार काय काय त्यांनी बोलावं, असं करावं. याचं फार दुःख झालं. आमच्या मार्केट कमिटीची बदनामी, माझ्या शेतकऱ्याची बदनामी, जुन्नर तालुक्याची बदनामी आणि आमच्या बदनामी थांबावी ज्या बाबतीत मी ते करणार आहे, हे फक्त या निमित्ताने सांगतो. आणि शेतकरी बांधवांना आपण पण सगळं तिथं बघा, त्याच्यामुळे आपलं मार्केटमध्ये अजून वाढणार आहे. तिथं करणारे प्रोसेसिंग युनिट मी करणार आहे. ते इन्शुरन्सचं बोलले, ते इन्शुरन्स पण मी प्रस्ताव दाखवला, 50 लाख रुपये तरतूद केली, ते पण करणार आहे मी. प्रोसेसिंग युनिट करणार आहे, कोल्ड स्टोरेज केलंय, अजून जागा खरेदी करणार आहे, गायरान जागा पण अजून खरेदी करणार आहे. घेणार ना जेवढा आहे तेवढा सारंग शेठ आपण ना ना सगळं घेणार आपण, सगळं आपण करणार आहे. त्यामुळे सगळं करणार आहे. आणि तुमच्या याला माझाला बाजारभाव मिळेल, कशा सुखसुविधा सगळं देण्याचं काम तुमच्या सगळ्यांच्या सहकार्य आपण आजपर्यंत केलं, आपण सगळ्यांनी केलं आणि ते आत्ता करणार आहे. काही वेगळं करायचं नाही. मला वाईट बोलायचं त्यांना काय द्यायचं ते बोलून फार दुःख झालं, पण हे काय चालणार नाही. मी संजय काळेंनी शिपूट वाचला, मी शिवाजीराव काळेचा मुलगा आहे, माझा आवाज चढतो पण मी प्रामाणिक आहे, मला वाईट बोलायचं नाही. दादा आमचा आमदार आशाताई पण बिचारी तिला माहीत नाही नीट काय नाही, एक एक हे सगळं करत बघतच नाही, तिला तब्येत बरी नाही म्हणून झालं. तिने पाहिलं वाचलं ना तिला पण दाखवेल, पण ते बघा त्या जरा प्रेमापोटी होतं, जरा असं होतं, जरा जाऊ द्या. मरबळ सुद्धा आज हजर नाही, जनाजी मरबळ भाजपचे डायरेक्टर, ते पण भक्कमपणे आमच्या बरोबर आहेत, त्यांचा पण त्याला पाठिंबा आहे. आणि प्रीतम शेडा माझ्या महत्त्वाच्या कामाला आले, मी सांगतो अगोदर ते गेले, त्यांचं काम सारखं चालू असतं, त्यांना कधी कधी मिटिंगला सांगायला तो सांगते अहो या या अहो या, ते नंतर येतात. मला काही करायचं नाही, मला टीका करायची नाही, पण हे खुला फार झालं, फार झालं, फार झालं. आणि वेगळ्या म्हणजे खालच्या पातळीला जुन्नर तालुक्यात आजपर्यंत असं झालं नाही, कोणतं कुठं चाललं, कुठं काय करायचं. मी आज सांगा कुठे टीका केली नाही, मला कुणावर तर रोष नाही, पण माझी जनता ही सगळी हुशार सुज्ञ मंडळी आहे आणि म्हणून त्यासाठी पत्रकार परिषद घेतली, कागदपत्र देतो. आपण सर्व उपस्थित राहायला खरं अतुल शेठला, आता वळसे पाटील आपलं छगन भुजबळ साहेब आले, ते मुळे गेले, ते असते तर बरं झालं असतं. आपण सर्व पत्रकार मंडळी आला त्याबद्दल आपले धन्यवाद.
आता त्यांनी 21 तारखेला काही आपल्या सन्मान्य तक्रारदारांनी काय संचालकांनी हे केले, असं करायचं, आंदोलन करायचं, मोर्चा, त्या भूलथापांना बळी पडू नका. कोणाला कागदपत्र पाहिजे असतील तर कवडे साहेबांचे आपण सुद्धा घ्या.
बातम्या शेतीच्या, बातम्या मातीच्या, बातम्या अन्यायाच्या, गुन्हेगारीच्या, राजकारणाच्या आणि समाजकारणाच्या, शोषणाविरुद्ध बुलंद आवाज, जनसामान्यांच्या हुंकाराची गाज, सत्कार्याला प्रोत्साहन, दुष्कृत्याला अनुशासन, निर्भीड, निस्पृह, सडेतोड, बेधडक आणि रोखठोक म्हणजेच VIGHNAHAR TIMES. शोध बातमीचा, ध्यास सत्याचा. आपलं चॅनल, आपली बातमी. सबस्क्राईब तर कराच, पण बेल आयकॉनवर क्लिक करायलाही विसरू नका.